शेवगाव तालुक्यातील खानापूर परिसरातील आदिनाथ अण्णासाहेब जगधने या खेळाडूची रणजी ट्रॉफीसाठी निवड करण्यात आली आहे. मात्र यासाठी विविध स्तरातून इतरही क्रिकेटचे खेळाडू उपलब्ध असल्यानं वोटिंगद्वारे त्यांची निवड करण्याची वेगळी पद्धत यावेळी राबवण्यात आली आहे. आपल्या ग्रामीण परिसरातून रणजी खेळासाठी निवड करण्यात आलेला खेळाडू हा एक शेतकऱ्याचा मुलगा असून तो दलित समाजाचा आहे. त्याचे आज विविध स्तरातून अभिनंदन होत आहे. मात्र त्यास वोटिंगद्वारे मदत केल्यास आपल्या तालुक्यातील आणि जिल्ह्यातील खेळाडू हा राज्य आणि जागतिक स्तरावर झळकू शकतो हे नक्की. यासाठी आपल्याकडून केवळ एका SMSद्वारे त्यास मदत होईल. यासाठी 9773904050 यावर TPL MH vote Adinath Jagdhane असं टाईप करून पाठवण्याचं जाहीर आवाहन केलंय. सदरील या वोटिंगची मुदत केवळ 30 जुलै 2017पर्यंतच आहे.
तरी वोट करण्यासाठी नंबर आहे 9773904050. टाईप करायचा TPL space MH vote Adinath Annasaheb Jagdhane. Please vote करा. नंबर सांगा.
आणि रणजीमध्ये कुठे निवड झाली?
रणजी संघासाठी निवड होण्यासाठी वोटिंगची गरज आहे.
वोटिंग आणि ते कुठं झाले ते सगळ्या पात्रता मग?
ते पेपरला ॲड आली, त्यामधून ऑनलाईन फॉर्म भरल्यामुळं त्यांचा मॅसेज आला आणि पुन्हा मी तिथं ट्रायलला गेलो. एक ओव्हरचा ट्रायल होता. त्या 35,000 मुलामधून 800 सिलेक्ट करायचे होते, त्यामध्ये माझा नंबर लागला. त्या 800मधून 35 जणांचं सिलेक्शन रणजी संघासाठी आहे, तरी त्या 35मध्ये माझा नंबर लागला आहे सिलेक्ट म्हणून रणजी संघासाठी.
800मधून परत हां.
तरी प्लीज मला वोट करा.
News reporter Sandeep Dehadray, S9 Media, Shevgaon.